गांजाची तस्करी करणाऱ्या दोघांना SANGLI विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण विभागाने अटक केली आहे. राहुल संतोष घाटगे, वयवर्ष 23, राहणार धर्मगुत्ती खंडोबा मंदिराजवळ, जयसिंगपूर, तालुका शिरोळ आणि सॅम्युअल प्रकाश कांबळे, वयवर्ष 23, राहणार धामणी, तालुका मिरज अशी संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडून 4 किलो गांजा आणि दुचाकी असा 50 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण विभागाचे कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना कॉन्स्टेबल आर्यन देशिंगकर यांना राहुल घाडगे आणि सॅम्युअल कांबळे हे गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने धामणी रस्त्यावरील कोल्हापूर बायपास लगत शाळेजवळ सापळा लावला. यावेळी दोघे संशयित दुचाकीवरून आले. त्यांच्याकडे पांढऱ्या रंगाचे पोते होते. संशय आल्याने पथकाने छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. यावेळी पोत्यात 4 किलो गांजा मिळून आला. पोलिसांनी 32,000 रुपयांचा गांजा आणि दुचाकी असा 50 हजारांचा मुद्देमाल जप्त करून संशयितांविरोधात अंमली पदार्थ अधिनियमानुसार गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.